नमस्कार, तर आज मी पारंपरिक पद्धतीचे दामटीचे लाडू केलेले आहेत. असे छान मऊसूत झालेले आहेत. तर ही रेसिपी मी याआधीही दाखवलेली आहे, तर ऑर्डर होती म्हणून केले. तर त्यासाठी अर्धा किलो मी असं बेसन पीठ घेतले, रवाळ असं दळून घ्यायचे. तर घरच्या गिरणीतून दळून आणलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मी मोहन असं तेल घातलेलं आहे. तेल थंड असलं तरी चालतं. आणि एक चिमूटभर मीठ घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये, कारण गोडीला गोड पदार्थाला छान चव येते. तर सगळं तेल असलेलं पीठ मी एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला ह्याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. तर इतका घट्ट झालेला आहे, जसं आपण पुरीला पीठ मळतो ना त्याप्रमाणे. तर हे दहा ते पंधरा मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे आणि भिजून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी असं मळून घेते. तर ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपण पुरीच्या आकाराचे जसे गोळे करतो तसेच हे गोळे करून घ्यायचे. तर मी थोडंसं तेल वरतून टाकले त्या गोळ्यांवरती, म्हणजे पटकन लाटता येईल, कारण आपल्याला कोरडं पीठ न घेता हे लाटायचे आहेत. तर पुऱ्या इतक्या अशा जाड किंवा पातळ म्हटलं तरी चालेल, अशा लाटून घ्यायच्यात आणि अशा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायच्यात. तर अशा तळल्या की म्हणजे त्या अशा खुसखुशीत आणि लाडूही छान लागतात चवीला. तर मी अशा सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे जुन्नर भागामध्ये सगळ्यात स्पेशल असे लाडू आहेत दामटीचे, तर चवीलाही खूप छान लागतात. आता हे जे आपण पुऱ्या तळून घेतल्या होत्या ह्या थोड्याशा थंड होऊ दिल्यात मी आणि एक आता परातीमध्ये मी ह्याचा असा भुगा करून घेते किंवा तुकडे करून घेते. तर हे तुकडे केलेले मी मिक्सरला बारीक करून घेते आणि ह्या बाजरी चाळायच्या चाळणीमध्ये हे चाळून घ्यायचे की जेणेकरून एकसारखे ह्याच्या कण्या तयार होतील, म्हणजे मोठे बारीक होणार नाहीत. तर हे बघा तुम्ही आता हे वरचे जे तुकडे आहेत उरलेले आपण हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पहा, हे जे जाडसर आहेत आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हे सगळेच्या सगळे माझे मिक्सरला फिरवून चाळून झालेले आहेत. तर बघा तुम्ही एकसारखे झालेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाक करायला पाक घालणार आहे. तर त्याच्यासाठी अर्धा किलो पिठासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो साखरेसाठी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. तर हे साखर बुडेल असं पाणी आहे प्रमाण. तर हे उकळायला ठेवायचं आणि ह्याचा गोळे पाक करायचा आहे आपल्याला. तर बघा हे तुम्हाला कोणाकोणाला हे लाडू आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्या घरात हे सगळ्यांना आवडतात, पण मला आता ह्याची ऑर्डर आलेली होती म्हणून मी ही करायला घेतलेली आहे. तर हे पहा असं उकळलेलं आहे, खूप वेळ लागत नाही पाकाला. तर कमी पाणी असल्यामुळे पटकन आपला दहा मिनिटात पाक तयार होऊन जातो. तर हा असा गोळे पाक तयार झालेला आहे आणि आता आपण गॅस बंद करून पाक खाली घेऊयात आणि असाच्या असा गरम पाक आपल्याला केलेल्या म्हणजे पुरीचा जो आपण भुगा केला आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर बघा आता आपला पाक रेडी आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये गरम गरम पाक ओतते असाच, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे तसं पाहायला गेलं तर रात्री जर केलं तर सकाळी आपण लाडू वळू शकतो, पण काही गरज नाही आहे. गरम पाक घातल्यामुळे आपण एक तासाभरात हे लाडू करायला घेऊ शकतो. तर हे आता मी असंच तासभर असंच मुरत ठेवणार आहे.
हे भिजत घातलेलं आहे. तुम्ही बघ बघू शकता की हे जरा थोडंसं पातळ वाटतंय, पण थोडंसं भिजलं की एकसारख्या लेवलमध्ये होऊन जाईल हे. तर आता हे बरोबर एक तास मी असंच ठेवणार आहे ह्याला. आणि ह्याच्यामध्ये तूप आणि विलायची पावडर आपल्याला घालायची आहे. ह्याला काजू बदाम घालायची गरज नाही. तर बघा हे भरपूर असं दोन चमचे तूप घातलेले, तुम्हाला आवडत असेल तर अजून घाला, पण काही गरज नाही पडत जास्त तुपाची ह्याला. आता हे थोडंसं कडक झालेलं आहे, तर एकसारखे ह्याला हाताने मऊ करून घ्यायचं आहे. मी हे चमच्याने थोडंसं असं मोकळं करून घेतलेलं आहे आणि हाताने ह्याच्या गुठळ्या किंवा गाठी मोडून घेतलेल्या आहेत. तर हे पहा आता हे सगळं एकसारखं झालं आहे. तूप आणि आपल्याला वेलची पावडर एकत्र करून घेतली आणि आता छान लाडू वळून होतात ते त्याचे. तर ह्याला काही एक्स्ट्रा पाक वगैरे घालायची गरज नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं खूप कोरडे होतात तर थोडासा तुम्ही पाक वरतून घालू शकता. तर आपले लाडू तयार झालेले आहेत. तर हे सगळे लाडू मी वळून घेते. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर हे खूपच अप्रतिम असे चवीचे लाडू झालेले आहेत, जुन्नर भागातील स्पेशल आहेत. तर करा आणि मला नक्की कमेंट करून.